स्टुडंट्स आजचा सीई टी साठी विचारलेला क्वेश्चन आहे तुम्ही बघू शकता हा क्वेश्चन एलिमेंट्स ऑफ ग्रुप सिक्सटीन सेव्हन्टीन आणि एटीन हा क्वेश्चन काय विचारला बघा क्वेश्चन क्वेश्चनमध्ये अमंग्स द एच टू ओ एच टू एस एच टू एस सी अँड एच टू टी वन विथ द हायस्ट बॉइलिंग पॉइंट इज हे तुम्हाला कोण दिलेत हायड्राइड दिलेत ते हायड्राइड्स कुठल्या ग्रुप्समधले आहेत तुम्ही बघू शकता विच ग्रुप्स सिक्स्टीन सो फर्स्ट ओ स से टे पोहोचा विचारलाय का पोलिनियम नाही विचारला सो एच टू ओ सेकंड एच टू एस एच टू टी सो विचारलाय यांच्यामध्ये आपल्याला हायेस्ट बॉइलिंग कोणाचं आहे हाएस्ट बॉइलिंग पॉईंट सो फर्स्ट एच टूचं हाऊ मेनी बॉइलिंग पॉईंट थ्री हंड्रेड सेवन्टी थ्री नेक्स्ट दोनशे तेरा नेक्स्ट टू हंड्रेड थर्टी टू अँड लास्ट इज Two hundred sixty-nine. So, which is the highest boiling point in this hydride of group sixteen elements? Why? Because of H two. Because of hydrogen bonding. So, option A is correct. Thank you.